जमले तर तुम्ही म्हणजे स्टिक करा किंवा सोबत ठेवा आणि वेळोवेळी रिपीट करा किंवा हे पण आता परत तुम्ही ऐकू शकाल. तर याच्यामध्ये बघूयात आपण आता एकदम शॉर्टमध्ये भारतीय राज्यघटना म्हणजे आपले जे भाग आहेत, आपण जे पाहिले की नंतर काय झालं होतं, आधी सुरुवातीला 22 भाग होते, नंतर 25 भाग झाले, तर ते भाग आणि त्याची कलम. तर भाग पहिला कशाशी रिलेटेड आहे? संघ आणि त्याचे क्षेत्र. हे सगळं पाठ म्हणजे पाठच पाहिजे, तर आपण लॉजिकली पण आन्सरपर्यंत पोहोचू शकतो, प्रत्येक कलम माहिती नसेल तर. ठीक आहे. भाग 1 आहे संघ व त्याचे क्षेत्र, कलम 1 ते 4. भाग 2 नागरिकत्व, कलम 5 ते 11. भाग 3 मूलभूत हक्क, कलम 12 ते 35. भाग 4 राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे, कलम 36 ते 51. भाग 4A मूलभूत कर्तव्ये, कलम 51A. भाग 5 मध्ये संघ राज्याशी रिलेटेड म्हणजे केंद्राशी रिलेटेड सगळ्या गोष्टी भाग 5 मध्ये येतात. हे ब्रॉड आहे, त्याच्यामध्ये कलम 52 ते कलम 151 म्हणजे हे सगळे तुमचे 100 कलम जे आहेत हे सगळे याच्या अंडर कव्हर होणार आहेत. आता याच्यामध्ये जे 5 प्रकरण आहेत ते काय आहेत आणि त्याचे इंडिव्हिज्युअल कलम काय आहेत, तर त्याच्यामध्ये बघा कार्यकारी विभाग जो आहे तो 52 ते 78 मध्ये आहे प्रकरण 1 मध्ये. प्रकरण 2 संसद 79 ते 122, राष्ट्रपतीचे कायदेविषयक अधिकार प्रकरण 3 123, प्रकरण 4 संघराज्य न्यायव्यवस्था 124 ते 147, प्रकरण 5 भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक कलम 148 ते 151. सिमिलर वे मध्ये भाग 6 मध्ये आपल्याला भेटणार आहे राज्य सरकार. हे दोन्ही खूप पॅरलली जातं म्हणून पूर्ण पॉलिटीमध्ये याचा अभ्यास करताना पण पॅरलल बेसिसवरच ठेवायचा. राज्य सरकारची कलमं आहेत कलम 152 ते 237. याच्यामधलं पहिलं प्रकरण आहे सर्वसाधारण कलम 152, प्रकरण 2 कार्यकारी विभाग 153 ते 167, प्रकरण 3 राज्य विधिमंडळ 168 ते 212, प्रकरण 4 राज्यपालाचे कायदेविषयक अधिकार कलम 213, प्रकरण 5 उच्च न्यायालय 214 ते 232, प्रकरण 6 दुय्यम न्यायालय 233 ते 237. त्याच्यानंतर पुढचा भाग आहे भाग 7 जो होता तो वगळण्यात आलेला आहे. तो होता पहिल्या अनुसूची जी होती पूर्वीची त्याच्यामधला भाग बी मधली राज्य याच्यामध्ये होती, पण हे आता वगळण्यात आलेलं आहे. पुढे आहे भाग 8. भाग 8 काय आहे? संघ राज्य प्रदेश. कलम काय आहे? 239 ते 242. त्याच्या पुढे आहे भाग 9. आता हे बघा, हे आपण आता भाग डिस्कस केले होते. भाग 9 नव्याने ऍड झाला होता 73व्या घटना दुरुस्तीने पंचायती. कलम कोणते आहेत? 243 ते 243 ओ. भाग 9 आहे, 9A आहे, नव्याने ऍड झालेला नगरपालिका घटनात्मक दर्जा मिळाला होता, कलम 243 P ते 243 ZG.
भाग 9B आहे सहकारी संस्था. सहकारी संस्था 97व्या घटना दुरुस्तीने ॲड झालेलं, कलम 243 ZH ते ZT. पुढे आहे भाग 10 अनुसूचित आणि आदिवासी क्षेत्रे, कलम 244 ते 244A. भाग 11 केंद्र व राज्य यांचे संबंध, सेंटर स्टेट रिलेशन CSR, याच्यामध्ये कलम आहे 245 ते 263. त्याच्यापैकी प्रकरण 1 आहे कायदेविषयक म्हणजे लेजिस्लेटिव्ह संबंध 245 ते 255. प्रकरण 2 प्रशासकीय किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिलेशन्स 256 ते 263. पुढे आहे भाग 12 वित्त मालमत्ता करारनामे आणि खटले, हे आहे कलम 264 ते कलम 300 ए पर्यंत. त्याच्या आणि ह्याच्यामध्ये यातलं प्रकरण 4 महत्वाचे, मालमत्तेचा अधिकार, कारण तो मूलभूत अधिकारांमधून इकडे आलेला आहे, त्याचं कलम आहे 300 ए. पुढे भाग 13 आहे व्यापार वाणिज्य आणि भारतीय क्षेत्रातील व्यवहार, कलम 301 ते 307. भाग 14 केंद्र आणि राज्यातील सेवा, हे आहे कलम 308 ते 323. त्यामध्ये प्रकरण 1 आहे सेवा, सेवा कोणत्या कलमांमध्ये आहे 308 ते 314. आणि प्रकरण 2 आहे लोकसेवा आयोग, ते आहे 315 ते 323. मग भाग 14 ए आहे, हा परत 42व्या घटना दुरुस्तीने ॲड झालेला आहे, न्यायाधिकरणे, याचे कलम आहे 323 ए ते 323 बी. भाग 15 आहे निवडणुका, याचे कलम आहे 324 ते 329 ए. भाग 16 आहे काही वर्गांबाबत विशेष तरतुदी, कलम 330 ते 342. भाग 17 अधिकृत भाषा, कलम 343 ते 351. अधिकृत भाषा पण मुख्यसाठी आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे, याच्यावरती बऱ्यापैकी फिरून काही नाही तर काही क्वेश्चन असतो. मग या भागांमध्ये, या अधिकृत भाषांमध्ये पण प्रकरण 1 संघराज्याची भाषा कलम 343-44, प्रादेशिक भाषा प्रकरण 2 345 ते 47, प्रकरण 3 मध्ये न्यायालयाशी रिलेटेड ज्या भाषा आहेत त्या 348 आणि 49, आणि प्रकरण 4 मध्ये विशेष आदेश 350 51. त्याच्यानंतर भाग 18 आहे आणीबाणीविषयक तरतुदी 352 ते 360. भाग 19 इतर जी काही कलमं असतील 361 ते 367. भाग 20 घटना दुरुस्ती जी आता आपण बोलत होतो कलम 368. भाग 21 तात्पुरत्या संक्रमणीय व विशेष तरतुदी 369 ते 392. आणि भाग 22 आहे लघु शीर्षक लागू होणे, हिंदीतील अधिकृत घटना व रद्द करणे, या सगळ्या गोष्टी आहेत 393 ते 395 मध्ये. आता आपण जे पाहिलं की भाग 2 मधलं हे आपलं जे भाग 7 आपण पाहिलं की वगळण्यात आला, तर तो कधी वगळण्यात आला? 7व्या घटना दुरुस्तीने वगळण्यात आलेला आहे. भाग 4A आणि 14A हे दोन्ही आपल्याला माहिती आहे 42व्या घटना दुरुस्तीने. भाग 4A म्हणजे काय? मूलभूत कर्तव्य. 14A म्हणजे न्यायाधिकरणे. हे दोन्ही आले 42व्या घटना दुरुस्तीने, ज्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हटलं गेले 1976. आणि भाग 9A आपण पाहिलं 74व्या घटना दुरुस्तीने आले, भाग 9B 97व्या घटना दुरुस्तीने आलेले. आणि मग त्याच्यामुळे जरी आपल्याला इथे नंबर दिसताना भागांचा 22 दिसला तरी आपल्याला माहिती आहे हे जे नवीन ॲड झालेले 9A, 9B आणि 14A हे 3 पकडता टोटल आता भाग किती आहेत तर 25 आहेत. पुढे आहे याच्यामध्ये आता ही महत्वाची कलम आपण नंतर बघूयात. आधी आपण बघूयात राज्यघटनेची परिशिष्टे. ही परिशिष्टे यातले महत्वाचे जे आहेत किंवा त्यात विचारले जातात असे काही पण सांगेल यामध्ये. तर याच्यामध्ये बघा आपण आत्ताच पाहिलं की परिशिष्ट किती आहेत टोटल 12 परिशिष्ट आहेत. तर आधी 8 होते, नंतर त्यामध्ये ॲड झालेले आपण पाहिले. आता बघा परिशिष्ट 1 जे आहे त्याच्यामध्ये काय आहे, राज्यांची नावे आणि त्यांची क्षेत्रीय अधिकार कक्षा, संघराज्य प्रदेश आणि त्यांची क्षेत्रे. परिशिष्ट 2 आणि परिशिष्ट 3 खूप महत्वाचं आहे, त्याच्यावरती आयोगाकडून प्रश्न असतात. प्रश्न असे असतात जसं आता परिशिष्ट 2 मध्ये काय, मग आता ह्यामध्ये ना बऱ्याच लोकांना कन्फ्युजन होतं की परिशिष्ट 2 मध्ये वेतन आहे की शपथ आहे. तर हे लक्षात ठेवायचंय की परिशिष्ट 2 मध्ये म्हणजे पैसे घेतल्याशिवाय कोणीही काम करत नाही असं लक्षात ठेवायचं, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही की आधी आम्हाला वेतन द्या मग आम्ही शपथ घेतो. सो परिशिष्ट 2 मध्ये आहे वेतन भत्ते विशेषाधिकार. आता हे जे वेतन भत्ते आहेत हे कोणाकोणाचे आहेत याच्यावरती प्रश्न असतो. तर आता पॅरलली लक्षात ठेवूयात. बघा सेंटर आणि स्टेटचं कसं असेल, तर आधी आपण सेंटर पाहू, म्हणजे काय राष्ट्रपती, मग लोकसभा, लोकसभेचे कोण सभापती आणि उपसभापती, राज्यसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. मग आता जसं हे झालं, आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, हे 4 राज्याचे केंद्राचे आहेत आणि सोबत कॅग जी आहे ती एक वेगळी ऑथॉरिटी, सर्वोच्च ऑथॉरिटी कन्सिडर करा. तसंच मग राज्याचं कसं, केंद्राला राष्ट्रपती, राज्याला राज्यपाल, केंद्र लोकसभा सभापती आणि उपसभापती, राज्य विधानसभा सभापती आणि उपसभापती, केंद्र राज्यसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, राज्यामध्ये विधान परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, केंद्र सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, राज्य उच्च न्यायालयांचे न्यायाधीश. आणि या सगळ्यांच्या टॉपला असं लक्षात ठेवायचं कॅग आहेत, भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. काउंट किती आहे 9, लक्षात ठेवायचं. काही कन्फ्युजन झालं तरी आपला काउंट 9 आला पाहिजे. मग तो कसा येईल त्याच्यासाठी केंद्र आणि राज्य 4-4 आहेत आणि कॅग टॉप मोस्ट ऑथॉरिटी असं कन्सिडर करायचं. परिशिष्ट 3 मध्ये काय आहे, शपथ किंवा वचननाम्याची प्रारूपे, म्हणजे शपथ कोणाकोणाची आहे. तर आता इथे पण शपथ जे पाहतोय आपण, हे पण पाहताना आपण केंद्र राज्य असं पाहणार. तर ह्याच्यात कॅग, आता ह्या दोन्हीमध्ये कॅग जे आहे ते कॉमनच आहे, ते आपण वेगळं ठेवलेले टॉप ऑथॉरिटी म्हणून. मग इकडे केंद्राचं काय आहे, केंद्रीय मंत्री. मग ते इथे गंमत कशी असते ना की कोणाकोणाला शपथ घ्यावी लागते बघा. सुरुवातीला तुम्ही निवडणुकीसाठी जेव्हा आपण ते उमेदवार म्हणून उमेदवारी देतो, उभं राहायचं असतं, तेव्हा पण शपथ घ्यावी लागते. जेव्हा संसद सदस्य म्हणून तुम्ही निवडून येता, म्हणजे तुमचं निवडून जेव्हा येता त्याच्यानंतर परत एकदा सदस्य म्हणून शपथ घ्यायची. आणि जर तुम्हाला कुठल्या मंत्रिपद दिलं तर मग ते मंत्री म्हणून पण तुम्हाला अजून एकदा शपथ घ्यावी लागते. म्हणजे काय, संसदेच्या निवडणुकीतील उमेदवार, मग त्याच्यानंतर तुम्ही संसद सदस्य होणार, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री होणार.
ह्या तिघांचं आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेच आहे. हे चार गोष्टी. मग तसंच राज्यामध्ये काय असणार आहे? राज्य विधिमंडळ सदस्य, सॉरी, आधी विधिमंडळाच्या निवडणुकीतील उमेदवार लक्षात ठेवायचा, मग तो झाला राज्य विधिमंडळ सदस्य, त्याच्यानंतर तो झाला राज्यातील मंत्री आणि सोबत मग उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. आणि टॉपला आपण परत कॅग लक्षात ठेवलेलाच आहे. असे हे 9 लोक परिशिष्ट 3 मध्ये. मग परिशिष्ट 4 मध्ये काय आहे? राज्यसभेतील जागांची राज्य व संघराज्य प्रदेशात विभागणी. राज्यसभेच्या जागा लक्षात ठेवा आणि त्याची विभागणी. परिशिष्ट 5 आणि 6. आता परिशिष्ट 5 मध्ये काय आहे? अनुसूचित क्षेत्रे व अनुसूचित जमाती यांच्या प्रशासन व नियंत्रणासंबंधित तरतुदी. म्हणजे काय आहे? अनुसूचित क्षेत्र आणि जमाती ज्या आहेत त्यांचं जे काही नियंत्रण असेल त्यांच्याशी संबंधित तरतुदी. परिशिष्ट 6 मध्ये काय आहे? 4 राज्य दिलेली आहेत, त्या 4 राज्यांच्या आदिवासी क्षेत्रांच्या प्रशासनाशी संबंधित तरतुदी. बऱ्याच लोकांना या 4 राज्यांमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. मग ह्याला कसं लक्षात ठेवलं होतं आम्ही की ATM square आणि ATM मध्ये काय असतं? मनी असतं ना, पैसा असतो. पण आपल्या ATM मध्ये मनीच नाहीये, पैसा नाही म्हणजे मणिपूर नाहीये. मग लक्षात राहील नॉर्थ ईस्टचे कोणते state? ATM square, Assam, Tripura, Meghalaya आणि मिझोरम, कारण मनी नाही आपल्याकडे. मग परिशिष्ट 7 आपल्याला माहितीच आहे, सूची आहे, 3 सूची, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. परिशिष्ट 8 मध्ये भाषा, सुरुवातीला 14 होत्या, आता 22 झालं. परिशिष्ट 9 मध्ये जमीन सुधारणांविषयक जे काही कायदे वगैरे त्यामध्ये ऍड केलेले आहेत ते. परिशिष्ट 10 मध्ये पक्षांतर विरोधी कायदा जो आहे त्याच्याशी रिलेटेड हे परिशिष्ट 10 आहे. परिशिष्ट 11 आपण पाहिलं पंचायतींचे अधिकार वगैरे जे आहेत ते. आणि परिशिष्ट 12 नगरपालिकांचे अधिकार. तर ह्याच्यामध्ये हे परिशिष्ट 9 जो आहे तो पहिल्या घटना दुरुस्तीने आला. परिशिष्ट 10 52वी घटना दुरुस्ती, परिशिष्ट 11 73वी घटना दुरुस्ती, परिशिष्ट 12 74वी घटना दुरुस्ती. आता याच्यानंतर आपण बघूयात, हे झाले परिशिष्ट 12. सुरुवातीला होते 49 मध्ये, 1949 मध्ये 8, नंतर झालेले आहेत ऍड होऊन 12. आता खूप महत्वाचं आपल्याला पाहायचं आहे भारतीय राज्यघटनेचे स्रोत, खूप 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 महत्वाचे आहेत. याच्यावरती पण प्रश्न असतोच, मग ती राज्यसेवा असेल किंवा ग्रुप बी ग्रुप सी वगैरे काही असेल, तर हे खूप क्लिअर पाहिजे, कन्फ्युजन काहीच नाही पाहिजे. ह्याच्यासाठी हे डेली रिव्हिजन केलं काही दिवस तुम्ही, एक 8 दिवस, तर परत कधीच तुम्ही आयुष्यात ह्याचं कन्फ्युजन करून घेणार नाहीत. तर आता बघूयात भारत सरकार कायद्याकडून आपण भारत सरकार कायदा 1935 तिथून काय काय घेतलेलं आहे. संघराज्य शासन पद्धती, राज्यपालाचं पद, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणी संबंधी तरतुदी आणि प्रशासनिक तपशील. संघराज्य शासन पद्धती, राज्यपालाचं पद, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणी संबंधी तरतुदी व प्रशासनिक तपशील.
त्याच्यानंतर आहे ब्रिटिश राज्यघटना. मग ब्रिटिश राज्यघटनेकडून काय केलंय आपण, काय काय घेतलंय? संसदीय शासन पद्धती, कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व, आदेश म्हणजे रिट्सचे मूलभूत अधिकार, मूलभूत हक्कांमध्ये आपण पाहणारच आहोत, तर ते रिट्स पारित करण्याचे विशेष अधिकार, संसदीय विशेषाधिकार आणि द्विगृही कायदेमंडळ. काय काय आहे ब्रिटिश राज्यघटनेकडून? संसदीय शासन पद्धती. आता बघा, भारत सरकार कायद्याकडून आपण काय घेतलं होतं? 1935चा कायदा, संघराज्य शासन पद्धती. ब्रिटिश राज्यघटनेकडून आपण काय घेतोय? संसदीय शासन पद्धती. त्याच्यासोबतच कायद्याचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व, रिट्स पारित करण्याचे विशेष अधिकार, संसदीय विशेष अधिकार. आता संसदीय शासन पद्धती त्यांच्याकडून घेतली तर विशेष अधिकार पण आपण त्यांच्याकडूनच घेणार. आणि द्विगृही कायदेमंडळ. मग आता संसदीय शासन पद्धती म्हणजे काय की संसदे रिलेटेड पार्ट आला ना, त्यामुळे कायदे करण्याचं जे काही असेल, द्विगृही कायदेमंडळ आहे, कायद्याचं राज्य, त्याच्याशी रिलेटेड बेसिक गोष्टी एक रफ आपण लक्षात ठेवू शकतो, ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर येते अमेरिकेची राज्यघटना. अमेरिकेच्या राज्यघटनेचं आपल्याला माहिती आहे, मूलभूत अधिकार आपण त्यांच्याकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर स्वतंत्र न्यायव्यवस्था. आता इथे पण बघू शकतोय आपण, भारत सरकार कायदा 1935 मध्ये जे आहे ते बघा, ती न्यायव्यवस्था होती. म्हणजे इन जनरल आपली न्यायव्यवस्था कुठली आहे तर भारत सरकार कायदा 1935. पण जी स्वतंत्र न्यायव्यवस्था आपण घेतली ती अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतली आहे. न्यापू, न्यायालयीन पुनर्विलोकन त्यांच्याकडून घेतलंय. आता पुढे बघा, राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग महत्वाचं, हे पण अमेरिकेकडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या व उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची पदच्युती, म्हणजे राष्ट्रपती एक महत्वाचं पद आहे, तसेच सर्वोच्च उच्च न्यायालयांचे न्यायाधीश हे महत्वाचे पद आहेत. तर ह्यांचं सगळ्यांचं काढून टाकण्याची जी प्रोसेस आहे किंवा पद्धत आहे ही बेसिकली आपण अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतली. आणि सोबतच उपराष्ट्रपतीचं पद जे आहे ते पद आपण कुठून घेतले तर अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलंय. जसं राज्यपालाचं पद आपण कुठून घेतलं होतं? भारत सरकार कायदा 1935. पुढे आहे आयर्लंडची राज्यघटना. या आयर्लंडच्या राज्यघटनेकडून काय काय घेतलंय? राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, राज्यसभेत सदस्य नामनिर्देशित करणे. बघा इथे दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. हे आता इथे जे बोललं जाते ते काय बोललं जाते? नामनिर्देशित करणे. तर कन्फ्युजन करायचं नाही, लक्षात ठेवा. राज्यसभेतील सदस्यांचं नामनिर्देशन म्हटलं तर आयर्लंड येणार आहे, पण जेव्हा आपण राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक म्हणतोय तेव्हा दक्षिण आफ्रिका येणार आहे. सो काहीतरी दोन्हीपैकी एक जरी तुम्ही प्रॉपर लक्षात ठेवलं ना, दुसरं मग कन्फ्युजन होणार नाही. तर आयर्लंड लक्षात ठेवा, नामनिर्देशन नामनिर्देशन आयर्लंडची राज्यघटना. आणि राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत कुठून घेतली? आयर्लंडकडून. आणि राष्ट्रपतीचा महाभियोग कुठे? तर अमेरिका. मग लगेच लागून आपण ह्याला दक्षिण आफ्रिकाच बघून घेऊ, जिथे आपण पाहिलं होतं की राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक एक आहे आणि दुसरं आहे घटना दुरुस्तीची पद्धत.
पुढे आहे कॅनडा. कॅनडाकडून काय काय घेतलं आपण? प्रबळ केंद्रसत्ता असलेले संघराज्य, केंद्राकडे शेष अधिकार, केंद्रातर्फे राज्यपालांची नेमणूक. आता राज्यपालाचं पद होतं 1935चा कायदा, पण राज्यपालांच्या नेमणुकीची पद्धत केंद्राकडून ते झालं पाहिजे, ही पद्धत आपण घेतली कॅनडाकडून. सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागारी अधिकार क्षेत्र, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागारी अधिकार क्षेत्र ते पण कॅनडाकडून घेतलंय. पुढे आहे ऑस्ट्रेलियाची राज्यघटना. ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेकडून काय घेतलंय? समवर्ती सूची, व्यापार व वाणिज्य व्यवहारांचे स्वातंत्र्य आणि संसदेच्या दोन्ही गृहांचे संयुक्त अधिवेशन. काय काय घेतलं? समवर्ती सूची, व्यापार व वाणिज्य व्यवहारांचे स्वातंत्र्य आणि संसदेच्या दोन्ही गृहांचे संयुक्त अधिवेशन. म्हणजे असं लक्षात ठेवा, ऑस्ट्रेलियाला काहीतरी संयुक्त संयुक्त झालेलं आहे. म्हणजे काय, समवर्ती सूची म्हणजे केंद्र राज्य दोघांचं पण त्यात येतं. मग संसदेचे दोन्ही गृह त्याच्याशी रिलेटेड संयुक्त अधिवेशन जे असेल ते त्यात येते आणि व्यापार आणि वाणिज्य हे दोन्ही एकत्र म्हणून संयुक्त, असं काहीतरी त्याला लक्षात ठेवू शकता. पुढे आहे जर्मनीचं वायमर प्रजासत्ताक, म्हणजे इन शॉर्ट जर्मनीची जी राज्यघटना आहे, तर आणीबाणी, आता आणीबाणीची तरतूद नाही, इथे पण कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. Be very clear. आणीबाणी संबंधी तरतुदी आपण घेतलेल्या आहेत भारत सरकार कायदा 1935 आणि आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकारांचं निलंबन आपण घेतलेलं आहे जर्मनीच्या वायमर प्रजासत्ताकाच्या राज्यघटनेकडून किंवा जर्मनीची राज्यघटना सोपं आहे. पुढे आहे सोव्हिएत युनियनची राज्यघटना. यांच्याकडून काय घेतलं? मूलभूत कर्तव्ये आणि सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचं आदर्श. सरनाम्यातले सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा आदर्श आणि मूलभूत कर्तव्य ही कुठून घेतली? सोव्हिएत युनियनकडून घेतली. त्याच्यानंतर फ्रान्सच्या राज्यघटनेकडून काय घेतले? प्रजासत्ताक पद्धती आणि सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता व बंधुता यांचे आदर्श. फ्रान्सकडून काय घेण्यात आलं? एक तर प्रजासत्ताक पद्धती आणि सरनाम्यामधलं काय काय तर स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचा आदर्श. आणि जपानच्या राज्यघटनेकडून काय घेतले तर कायद्याने स्थापित प्रक्रिया. ही बघा, कायद्याने स्थापित प्रक्रिया जी आहे, आता आपण वैशिष्ट्य पाहत होतो, त्या वैशिष्ट्य पाहण्यामध्ये आपण दोन गोष्टी पाहिल्या होत्या आणि क्लिअर केल्या होत्या. एक होतं कायद्याची योग्य प्रक्रिया आणि कायद्याने स्थापित प्रक्रिया. कायद्याने स्थापित प्रक्रिया आपण पाहिलं होतं, व्याप्ती कमी आहे, कायद्यानुसार झालं तर ठीक आहे असं. तर ती जी आहे कायद्याने स्थापित प्रक्रिया, ती आपण कुठून घेतली आहे तर जपानच्या राज्यघटनेकडून घेतली आहे. तर हे सोर्सेस खूप महत्त्वाचे आहे, परत परत वाचा, ऐका, पहा, काहीही करा, पण ते पूर्ण पाठ म्हणजे पाठच झाले पाहिजे. यातलं कुठलंही काही विचारलं तर लगेच तुम्हाला सांगता आलं पाहिजे. यातलं महत्त्वाचं किंवा कम्पेरेटिव्ह आहे ते तुम्हाला परत एकदा सांगते. राज्यपालाचं पद म्हटलं तर भारत सरकार कायदा 1935 आहे, पण राज्यपालाची नेमणूक म्हटलं तर कॅनडा. तसंच राष्ट्रपतीची जी काही राष्ट्रपती विरुद्धचा महाभियोग जो आहे तो आपण कुठे पाहिलाय? तो पाहिलाय अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि म्हणजे हे जे महाभियोग आहे राष्ट्रपती विरुद्धचा, तसेच सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना जे काही रिमूव्हल आहे, हे दोन्ही पण रिमूव्हल, महत्वाच्या पदांचं रिमूव्हल असं आपण त्याला लक्षात ठेवलंय. तर हे आपण कसं कुठून घेतलंय? तर अमेरिकेकडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण न्यायव्यवस्थेमध्ये पाहिलं होतं, न्यायव्यवस्था घेतली भारत सरकार कायदा 35 आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर मग आणीबाणीची तरतूद जी आहे ती भारत सरकार कायदा 35, पण आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकारांचं निलंबन जर्मनी, राज्यसभेत सदस्यांचं नामनिर्देशन आयर्लंड आणि जे राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक आहे ती दक्षिण आफ्रिका. त्याच्यानंतर राष्ट्रपतींचा महाभियोग अमेरिका, राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत आयर्लंड. आणि मूलभूत करता, हां ठीक आहे, बाकीचे मग कम्पॅरेटिव्हची एवढी काही गरज नाही आहे त्याला. तर मग हे असे जे काही महत्त्वाचे आहेत हे बऱ्यापैकी लक्षात ठेवाच, कम्पॅरेटिव्हली लक्षात ठेवा, रिपीट रिपीट वाचून ठेवा, कसेही ठेवा, पण ठेवाच. हे झालं. आणि आपण अजून एक गोष्ट यामध्ये पाहणार होतो, यामध्ये तो चार्ट दिलेला नाहीये पण महत्वाचंच आहे म्हणून चार्टच्या पार्टमध्ये तो आपण म्हणजे त्यामध्ये कव्हर करते की आपण पाहिलं होतं कोणी कोणी काय नामाभिधान दिलेलं आहे आपल्या संघराज्यात्मक व्यवस्थेला. तर आपल्याला माहिती आहे KC Wheare त्याला काय म्हणाले आहेत, अर्धसंघराज्यात्मक किंवा क्वाझी फेडरल आपल्या संघराज्यात्मक व्यवस्थेला. KC Wheare अर्धसंघराज्यात्मक किंवा क्वाझी फेडरल. पॉल ॲपलबी म्हणाले आहेत बहुवंशी संघराज्य किंवा एक्स्ट्रीमली फेडरल. पॉल ॲपलबी बहुवंशी संघराज्य किंवा एक्स्ट्रीमली फेडरल. मॉरिस जोन्स वाटाघाटीचे संघराज्य किंवा bargaining federalism. Granville Austin cooperative federalism, सहकारात्मक जे म्हणतो त्याला कोऑपरेटिव्ह फेडरलिझम. आणि याच्यासोबतच अजून काही जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समध्ये आलेले आहेत त्यातले काही सांगते. ग्रॅनविल ऑस्टिन कोऑपरेटिव्ह फेडरलिझम सोबतच एकात्म किंवा अद्भुत प्रकारचं संमिश्र राज्य पण म्हणाले होते. त्याच्यानंतर आयवर जेनिंग्स काय म्हणाले होते, एकात्मतेकडे झुकणारे संघराज्य. DN Banerjee पण तेच म्हणाले होते. म्हणजे हे सेम कोण कोण बोलले, आयवर जेनिंग्स आणि DN Banerjee काय म्हणालेत, एकात्मतेकडे झुकणारे संघराज्य. KV राव म्हणालेत केंद्र प्रबळ असलेले संघराज्य. अलेक्झांड्रोविच म्हणालेले आहेत एकमेव अद्वितीय आणि अर्धसंघराज्यात्मक. आणि दुर्गादास बसू म्हणालेले आहेत पूर्णपणे संघराज्यही नाही आणि एकात्मही नाही, तर दोन्हींचा संयोग आहे. KC Wheare अर्धसंघराज्यात्मक क्वाझी फेडरल, पॉल ॲपलबी बहुवंशी संघराज्य, मॉरिस जोन्स वाटाघाटीचे, ग्रॅनविल ऑस्टिन सहकारात्मक, आयवर जेनिंग्स आणि DN Banerjee एकात्मतेकडे झुकणारे, KV राव केंद्र प्रबळ असलेले, अलेक्झांड्रोविच एकमेव अद्वितीय आणि दुर्गादास बसू दोन्हींचा संयोग.
हे संघराज्यात्मक व्यवस्थेवरचे लोकांचे नामाभिधान जे आहेत ते. बाकी हे जे काही महत्त्वाची कलमं दिलेली आहेत ते आपण जेव्हा जसं जसं टॉपिक पाहू तशी तशी त्यातली महत्त्वाची कलमं येणारच आहेत ती, त्यामुळे त्याला एकत्र सगळे डिटेलमध्ये पाहायची एवढी काही गरज मला वाटत नाही. तरी ज्यांना वाटतं ते मग ते.